Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आमच्याकडे एवढा मोठा पाऊस पडतो आहे ना, खूप मुसळधार पाऊस आहे. आणि मी तुम्हाला दाखवेन टेरेसवरती गेल्याच्या नंतर. ओके, जाम मोठा पाऊस आहे आणि चला आपण बघूया, भेटूया टेरेसवरती. हा बघा किती थंड थंड वातावरण झालेलं आहे पूर्ण सगळीकडं, पूर्ण असं म्हणजे धूर झाल्यासारखं झालेलं आहे, कारण एवढा मोठा पाऊस आहे. कारण तिकडचे घरं पण दिसत नाही आहेत, पूर्ण ब्लर वगैरे दिसतोय, कारण पाऊसच एवढा मोठा आहे. आणि पावसाळ्याची जाणीव करून दिलेली आहे या पावसाने. आणि थंडीच्या दिवसामध्ये कुठे पाऊस पडतो का, पण तरीही आमच्या इकडे जाम मोठा पाऊस पडतोय. आणि पावसाळ्याची आठवणी ताज्या झाल्यासारखं वाटतं आणि सगळीकडे थंड थंड वातावरण झालेलं आहे, मस्त एकदम. हे बघा, हा बघा किती पाऊस पडतो यार, किती मस्त वाटतंय ना, एकदम थंड थंड, पूर्ण ओलं ओलं झालं सगळीकडं आमच्या इकडे. हा बघा किती मस्त वाटतंय ना. हे हा बघा किती मोठा पाऊस येतोय. एक मिनटं हा. बघा किती मुस मुसळधार पाऊस आहे. आणि फ्रेंड्स, तुमच्याकडे पाऊस तुमच्याकडे पण पाऊस पडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्याकडे पण पाऊस पडतो आहे का. आणि हा बघा किती पूर्ण एकदम असं म्हणजे वाईट वाईट झालेलं आहे सगळीकडं आणि जाम पाऊस पडतो आहे सगळीकडे. आणि असं वाटतं का गरम गरम काहीतरी नाही का भजी वगैरे असतात गरम गरम, किती मस्त वाटतं पाऊस असा नवीन पाऊस पडतो त्यावेळी असं वाटतं काहीतरी खावंसं वाटतं गरम गरम. आणि खरंच पावसाळ्याची फिलिंग आलेली आहे. पावसाळ्यामध्ये कसं नवीन नवीन पाऊस पडल्यावर काही पण खाऊशी वाटतं, म्हणजे असं गरम गरम काहीतरी खायची इच्छा होते आणि असंच वाटतंय. <laughs> आणि तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पावसाचा आनंद घ्या व्हिडिओमध्ये बघून. Okay, <laughs> bye.